हो शेठ नमस्कार.
नमस्कार, जय महाराष्ट्र.
बरं, आज
आज आता गुलाल टाकला आणि
आपले शेतकरी मित्र,
पुढच्या आज आपले पुणे जिल्ह्यातील तालुका खेड आणि काळूस गावचे आपले प्रगतशील शेतकरी सन्मान्य श्री गणेश आरगडे साहेब यांनी ह्या जवळपास टॉपच्या आठ कालवडी चार चार पाच पाच महिन्याच्या तपासून वाघिणी आपल्या ऑनलाईनच खरेदी केलेल्या आहेत.
हा बोला. ऑनलाईन म्हणजे शेतकरी मित्र आलेच नाहीत प्रत्यक्षात.
ऑनलाईन शेतकरी स्वतः आले नाही, काय नाही, आपल्या विश्वासाने आपल्या गॅरंटीवर यांनी टॉपच्या आठ गाभण कालवडी चार पाच सहा महिन्यापर्यंतच्या प्रेग्नंट कालवडी आम्ही शेतकरी मित्रांना दिलेल्या आहेत. एकदा समोरून कालवडी दाखवा आपल्या शेतकरी मित्रांना,
बघू शकतात मित्रांनो. शेठ कशा आहेत या, गाभण आहेत का खाली आहेत?
संपूर्ण काल गाभण कालवडी एक नंबर क्वालिटी.
मित्रांनो बघू शकतात तुम्ही कालवडी एकच नंबर कालवडी आहेत, क्वालिटीला जातीला आणि सगळ्या कालवडी प्रेग्नेंट आहेत. शेठ कालवडी किती दिल्या सगळ्या तुम्ही टोटल?
एक आहे, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ
आठ कालवडी तपासून आहेत मित्रांनो. आणि आपले शेतकरी मित्र त्यांनी आपल्या मोबाईलद्वारेच व्यवहार केला ना शेठ?
डायरेक्ट हो, व्हिडिओ कॉलद्वारे त्यांनी आठ कालवडी सकाळी आम्ही काल रात्री लाईव्हचा व्हिडिओ टाकला होता. एक मिनिट इकडे तिकडे जा, या तुम्ही पुढे.
हा हा हा
हा
बोला शेठ.
रात्री आपण लाईव्हचा व्हिडिओ टाकला होता काल गुरुवार अठरा तारीख रात्री नऊ वाजता लाईव्हला आलो होतो आणि शेतकरी मित्रांना सांगितलं होतं का जवळपास एक अठरा ते एकोणीस कालवडी आपल्या उद्या घोडेगाव मार्केटमध्ये विक्रीसाठी उपलब्ध राहतील. तर त्याच्यातल्या जवळपास आठ वाघिणी आज आपल्या शेतकरी मित्रांना पसंत झाल्या. अलीकडेचे आवाज येतो का आपले, त्याच्यातल्या आठ कालवडी शेतकरी मित्रांना पसंत झाल्या आणि ज्या कालवडी पसंत झाल्या त्या अशा टॉपच्या आठ कालवडी आम्ही मोबाईलद्वारे व्हिडिओ कॉलद्वारेच आम्ही आपल्या शेतकरी मित्रांना काळूस गावचे आपले तालुका खेड जिल्हा पुणे येथील आपले प्रगतशील शेतकरी सन्मान्य श्री गणेश आरगडे साहेब यांना आठ कालवडी दिलेल्या आहेत.
हा येतो येतो सर.
ठीक आहे,
शेठ कालवडी किती किती महिन्याच्या गाभण आहेत?
संपूर्ण कालवडी तीन महिन्याच्या पुढे चार साडेचार पाच साडेपाच महिन्यापर्यंत तपासून चेक करून दिलेले.
आपल्या शेतकरी मित्रांना चेक करून दिल्या का तुम्ही?
हो,
आणि मला एक असं विचारायचं शेठ, या कालवडी त्यांनी फक्त आपल्या मोबाईलद्वारेच बघितल्या, ते प्रत्यक्षात आलेच नाहीत.
मोबाईल डायरेक्ट व्हिडिओ कॉल स्वतः आले नाही, काय नाही, इथं शेतकरी दिसणार नाही तुम्हाला. ते तिथं एका जागेवर बसून त्यांनी आठ कालवडी खरेदी केल्या आणि टॉपर पीस हे संपूर्ण कालवडी एक नंबरचे आहेत आणि आमच्या विश्वासाने घेतल्यामुळे या कालवडी बाजार रेंज बाजार रेंज यांची जवळपास साठ पासष्ट हजार रुपये किमतीच्या रेंजच्या कालवडी आहेत. पण डायरेक्टली शेतकरी मित्र आमच्या भरोश्यावर आमच्या गॅरंटीने ह्या जवळपास आठ कालवडी खरेदी केल्यामुळे आम्ही या साठ हजार रुपये प्रतिनागाच्या वस्तू आम्ही फक्त पन्नास हजार रुपये प्रतिनागाने दिलेल्या आहेत.
पन्नास हजार प्रतिनागाने तुम्ही आठ कालवडी दिल्या.
हो,
बघू शकतात मित्रांनो कालवडी बघा तुम्ही, कालवडी एकच नंबर आणि सगळ्या कालवडी जातीला एकच एकच नंबर आणि छान प्रतीच्या.
वाघ वाघिणी दाखवा, सुपर क्वालिटीच्या वाघिणी
मित्रांनो सगळ्या कालवडी एक तीन चार पाच महिन्याच्या प्रेग्नेंट गाभण आहेत.
वाघिणी दाखवा इकडून या, दोन्ही या वाघिणीचा जोड दाखवा.
बघा मित्रांनो कालवडी एकदम बिग साईज मधल्या.
दाखवा
या सगळ्या कालवडी एक तीन चार पाच महिन्याच्या गाभण आहेत मित्रांनो. आणि कालवडी
क्रॉस या कालवडी म्हणजे कालवडी एकदम सुपर क्वालिटी मधल्या एकदम एक नंबर ब्रेडच्या असलेले या इकडून एकदम मोठ्या मापाच्या आणि कालोडी दाखव माझ्याकडे.
बघा मित्रांनो, एकच नंबर वाघिणी आपल्या टॉपच्या, आपल्या अनिल शेठच्या एकच नंबर क्वालिटीच्या वाघिणी. अशा पद्धतीत हा लाईव्ह व्यवहार झालेला आहे मित्रांनो. आणि आपले शेतकरी मित्र, आपल्या शेतकरी मित्रांनी अनिल शेठ पेमेंट कसं केलं? ऑनलाईनच केलं का?
ऑनलाईनच पेमेंट केलं. जवळपास चार लाख रुपये रकमेमध्ये टॉपच्या आम्ही आठ गाभण वाघिणी दिलेल्या आहेत. संपूर्ण कालोडी चार चार पाच पाच महिन्याच्या तपासून सकाळी बाजारात आल्याच्या नंतर त्यांना आमच्या आमच्या त्यांना त्यांनी आम्हाला कॉल केला आणि शेठ कालोडी किती आहेत सांगितलं सतरा अठरा, तर त्यांना ज्या पसंत पडल्या त्या कालोडी आम्ही पन्नास हजार रुपये प्रति रेटने दिलेल्या आहेत. आणि अशाच कालोडी आपल्या संपूर्ण महाराष्ट्रातून जो आपला शेतकरी मित्र आम्हाला कॉन्टॅक्ट करणार त्यांना व्हिडिओच्या माध्यमातून या संपूर्ण महाराष्ट्र राज्यामध्ये आपण कालोडी पाठवणार, काय प्रॉब्लेम नाही.
शेठ त्यांना गाडीची सोय, डॉक्टरची सोय,
डॉक्टर इथं गर्भ तपासणी केंद्र दाखव, तिथं एक आहे, इकडे एक दाखवा.
हे डॉक्टर माऊली शिंदे.
हो, तर बा मार्केट कमिटीच्या बाजार समितीचे डॉक्टर डॉक्टर माऊली शिंदे साहेब असतील, डॉक्टर सोनवणे साहेब असतील, त्यांना आपण चेकअप करून देऊन त्यांची ट्रान्सपोर्टची सुविधा केलेली आहे. जवळपास खेड तालुक्यामध्ये काळूस गावामध्ये त्यांना मोठी गाडी जवळपास एक अठरा ते वीस फुटाची गाडी आपण अकरा हजार रुपये किमतीमध्ये दिलेली आहे. बरोबर?
बरोबर बरोबर.
हा, तर अशा पद्धतीच्या कालोडी आम्ही दिलेल्या आहेत आणि एकदम इम्पॉर्टंट सिमेंटने भरलेल्या आहे. अशा टॉपच्या वस्तू पहिल्या वेताला जवळपास वीस बावीस प्लस चालणाऱ्या अशा कालोडी आपण आपल्या शेतकरी मित्रांना पन्नास हजार रुपये प्रतिनागाने दिलेले आहेत. ओके, कालोडी पुन्हा एकदा दाखव इकडून.
मित्रांनो बघू शकतात हा एकदम लाईव्ह विश्वासू व्यवहार झालेला आहे. आणि आपले शेतकरी मित्र काय नाव म्हणले शेठ त्यांचं?
गणेश आरगडे साहेब.
गणेश आरगडे साहेब. त्यांनी अनिल शेठ वैरागर यांच्याकडून एकदम टॉपचे आठ वाघिणी एकदम लाईव्ह आणि ऑनलाईन
या वस्तू दाखवा, एकदम सुपर क्वालिटी मधली बिग साईज मधली क्वालिटी.
हा व्यवहार केलेला आहे मित्रांनो. सगळ्या सगळ्या कालवडी एक चार पाच ते सहा महिन्याच्या गाभण आहेत आणि कालवडी पण एकच नंबर आहेत.
आणि ऐका, तसेच तसेच आमच्या जीवाचे जीवलग मित्र सन्मान्य श्री पाटील साहेब, तुमचं नाव सांगा.
पन्नास हजार रुपये प्रति रेंजनी दिलेले आहेत.
माझं नाव सागर पाटील,
सागर पाटील साहेब राहणार
अरे
मंगसुळी, तालुका कागवाड, जिल्हा बेळगाव, कर्नाटकातून आलोय.
कर्नाटकातून बेळगाव जिल्ह्यातून आपले शेतकरी मित्र आलेले आहेत आणि त्यांना एकच नंबर क्वालिटीच्या पाच लागवडीच्या मापच्या कालोडी आम्ही दिलेल्या आहेत.
तो पण व्यवहार झाला का?
तो पण व्यवहार झालेला, त्या पाच वाघिणी त्यांच्या पलीकडे आहेत, पण शेतकरी मित्र इथं व्हिडिओ पाहत होते म्हणून त्यांना बोलून घेतलं.
हा,
पाचही कालोडी आम्ही त्यांना तीस हजार रुपये प्रतिनागाने जागेवर दिले, एकदम मोठ्या साईजच्या. कॅमेऱ्यावर ट्रान्सपोर्ट करण्यासाठी त्यांना आम्ही बिग साईजच्या, त्यांचे स्वतःचे डॉक्टर आले होते आणि त्यांनी चेक करून कालोडी घेऊन गेले. बरोबर, एकदम सुपर.
पिशव्या वगैरे कसं काय निघल्या साहेब तुमच्या कारवडीच्या?
ज्या त्यांना त्यांच्या एम्ब्रिओसाठी ज्या योग्य वाटल्या त्याच कालोडी आम्ही त्यांना दिलेल्या आहेत. काय रेंजने घेतलं साहेब?
तीस हजार रुपये.
तीस हजार रुपये प्रति रेंजने आम्ही त्यांना वाघिणी दिलेल्या. बरं जा, ओके.
चल
आता ह्या टॉपच्या वाघिणी खेड तालुक्यातील शेतकरी मित्रांनी एका जागेवर बसून आठ वाघिणी खरेदी केल्या आणि अशा एका जागेवर डेअरिंग करणाऱ्या वाघिणी घ्यायला पण तसा वाघच लागतो. गणेश आरगडे पाटलाची टॉपची खरेदी.
या अलीकडे साहेब. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ.
आता वाघिणी एकदम व्यवस्थित दाखवा आणि आरगडे पाटलांच्या एकदम व्यवस्थित भरून द्या.
आठ कालवडीचा व्यवहार झालेला आहे मित्रांनो. बघा कालवडी एकच नंबर बिग साईजच्या आणि क्वालिटीला एकदम उत्तम असणाऱ्या अशा आपल्या अनिल शेठ वैरागर यांनी आपल्या शेतकरी मित्रांना पन्नास हजार रुपये प्रति रेंजनी दिलेले आहेत मित्रांनो.
चला, जय महाराष्ट्र.
चल.